आरग मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला सिंगल अंकावर रोखणार खासदार विशालदादा पाटील. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरजपूर्व भागातील आरग येथील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ रविवारी सकाळी लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दणदणीत प्रचार शुभारंभ पार पडला. महिला उमेदवारांनी देवीची ओटी भरली. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा दणदणीत घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. उमेदवार प्राजक्ता प्रशांत चौगुले, दीपक दादा सुकावाळे, विनाताई रावसाहेब पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केले. यावेळी व्यासपीठावर खासदार विशाल पाटील, सिकंदर जमादार, अण्णासाहेब कोरे, तानाजी सातपुते, लिंगनूरचे आर आर पाटील, अरुण गतारे, बेडगचे संभाजीराजे पाटील, बापू सोबुरसे यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सिकंदर जमादार म्हणाले, सरकारची तिजोरी रिकामी आहे. भाजपा सरकारने जनतेला फसवले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीस विलंब केला आहे. त्यामुळे फसव्या सरकारला सत्तेपासून रोखा.
आशीर्वाद घेऊन प्रचारला शुभारंभ केलेला आहे. या आरग परिसरातील, मग आरग असेल, लक्ष्मीवाडी असेल, शिंदेवाडी, खटाव, लिंगनूर, संतोषवाडी, जनरावाडी आणि कुठलं गाव राहील या सर्व गावातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, प्रमुख नेते, मंचावरील सर्व पुढारी, राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आपला या ठिकाणी पाठिंबा दिले, शेतकरी संघटना असेल, आपल्याला पाठिंबा दिले शिवसेना असेल, या सगळ्यांचे सर्व प्रमुख नेते, तानाजी दादा आपल्या मागच्या निवडणुकीचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे मी स्वागत करतो. आणि खूप काही अजून सुरुवात आहे, अजून लगेच सगळंच खुलं आता लगेच करायची गरज नाही, पण काही प्रयत्न मी ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केले की प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला संधी द्यायची आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन विकास हा आपण साधायचा. या ठिकाणी उमेदवार देत असताना जिल्हा परिषदेला आपल्या मिरज तालुक्यातनं काँग्रेस पक्षाचे उमेदवारामध्ये मराठा समाजाचे उमेदवार आहेत, जैन समाजाचे उमेदवार आहेत, मुस्लिम समाजाचे उमेदवार आहेत, धनगर समाजाचे उमेदवार आहेत, लिंगायत समाजाचे उमेदवार आहेत, ढोर समाजाचे उमेदवार आहेत, चर्मकार समाजाचे उमेदवार आहेत, बौद्ध समाजाचे उमेदवार आहेत. सर्व समाजाच्या घटकाला आपण प्रतिनिधित्व देऊन ह्या मिनी मंत्रालय आपण जे म्हणतो जिल्हा परिषद, या ठिकाणी प्रत्येकाची जी आपल्याला ज्या ज्या लोकांची साथ आहे, प्रत्येकाची एक अधिकारावानी त्या ठिकाणी जायचा अधिकार तो आपण त्यांना ह्यातनं प्राप्त करून देऊ.
या सगळ्यांना निवडून देत असताना हे सगळे पुरोगामी विचाराचे आहेत हे पाहून आपण त्यांना मतदान केलं.
माझं नाव प्राजक्ता प्रशांत चौगुले. आज आम्ही आरगेच्या लक्ष्मीला वंदन करून आमच्या प्रचाराचा इथं शुभारंभ केलेला आहे आणि मला ठामपणे तुम्हाला सर्वांना सांगू वाटते की मी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे आणि हे सांगताना मला खरोखरच फार अभिमान वाटत आहे. हा हात म्हणजे फक्त चिन्ह नाही, तर हे हात म्हणजे जबाबदारीचा हमी आहे. हा हात म्हणजे तरुणांचा विश्वास आहे. हा हात म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वास आहे. हा हात म्हणजे महिलांचा सुरक्षिततेचं चिन्ह आहे. म्हणूनच आज तुम्ही सर्वांनी जे आम्हाला आशीर्वाद साथ दिला ते अशीच आमच्यासोबत असू देत आणि तुमच्या सर्वांच्या साथीनं आणि आशीर्वादानं ह्या हात चिन्हाला प्रचंड उत्साहात प्रतिसाद मिळू दे अशी मी सर्वांना विनंती करते आणि माझे चार शब्द थांबवते. धन्यवाद. जय काँग्रेस, जय लोकशाही, जय संविधान. धन्यवाद.
नमस्कार, मी विनाताई रावसाहेब पाटील, आरग मतदारसंघातून खटाव पंचायत म पंचायतगण खटावमधून निवडणूक लढवीत आहे. तरी माझे मिस्टर जवळजवळ तीस तीस पस्तीस वर्ष काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, त्यामुळे मला ही संधी मिळालेली आहे. तर मी या संधीचं खरो म्हणजे पुरेपूर उपयोग करून सोनं करीन आणि जनतेची माझे मिस्टर जवळजवळ भर भ- भरपूर वर्ष लोकसेवा म्हणजे करत आहेत, समाजसेवा करत आहेत, तरी मला ही संधी मिळाल्याबद्दल मी धन्यवाद देते आणि मला जास्तीत जास्त लोकांची कार्य करण्याची सेवा घडावी एवढं मी बोलते.
नमस्कार, मी दीपक आप्पासो उर्फ दीपक दादा कवाळे. मी आरगणातून उभारलेला आहे. आता जवळजवळ दोन पंचायत समितीचा गण गणातून निवडत आहे. मला भरपूर मतानं निवडून द्या.
आरगेमध्ये काँग्रेसला मतदान करावं असं आम्ही सांगावं. आरग शंभर टक्के एक जाग क्रांतिकारी गाव आहे, जागृत गाव आहे. या गावामध्ये कैलासवासी पद्मभूषण वसंतदादा पाटील आणि कैलासवासी विठ्ठलदाजी आणि अजितराव घोरपडे सरकार यांच्या माध्यमातून या आरग भागचा शेतीचा कायापालट झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आज तुमच्याकडं हक्काने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतीचा विकास झालेला आहे म्हणून आम्ही हक्काने सांगतो की तुम्ही काँग्रेस पक्षालाच मतदान करावं. कारण जातीवादी शक्तींना गेल्या दहा वर्षामध्ये आपण जे पाठिंबा दिलो फार मोठी आपण चूक केलो, कारण या भागामध्ये बेरोजगारांना रोजगार द्यायचं काम पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी वसंतदादा कारखाना स्थापन करून केला. त्याच्यानंतर कैलासवासी मोहनबाबा यांनी या ठिकाणी मोहनराव शिंदे सहकार कारखाना उभा करून या भागातील तरुणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध करून दिला. म्हणून तुमच्यावर आमचा हक्क या ठिकाणी आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.